तिसऱ्या श्रावणी सोमवारी भद्रकाळ सोडून पूजेची योग्य वेळ काय येत्या एकोणीस ऑगस्टला तिसरा श्रावणी सोमवार आलेला आहे याच दिवशी आहे श्रावणी पौर्णिमा जिला नारळी पौर्णिमा या नावाने ओळखलं जातं याच दिवशी आहे रक्षाबंधन तर तुम्हा सर्वांना प्रश्न पडलेला असेल की तिसऱ्या श्रावणी सोमवारी पूजा कशी करायची कारण या दिवशी भद्राकाळाचे सावट असणार आहे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तिसऱ्या श्रावणी सोमवारची संपूर्ण माहिती सांगणार आहे ज्यामध्ये तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळून जातील व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा व्हिडिओ पाहताना सर्वांनी कमेंटमध्ये ओम नम शिवाय आणि हर हर महादेव लिहायला विसरू नका चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया एकोणीस ऑगस्टला म्हणजे श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी पौर्णिमा पहाटे तीन वाजून चार मिनिटांनी लागणार असून त्याच दिवशी रात्री अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी संपेल भद्रकाळ सोमवारच्या सकाळी पाच वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होणार असून दुपारी तो एक वाजून बत्तीस मिनिटांपर्यंत असेल म्हणजेच काय सुमारे आठ तासांची भद्राची सावली असेल भद्रा काळामध्ये राखी बांधली जात नाही त्याचबरोबर विवाह असेल मुंज असेल घराची वास्तुशांती असेल किंवा सत्यनारायण आपल्याला घालायचा असेल आणि त्याचबरोबर आपल्याला काही नवीन व्यापार व्यवसायाची सुरुवात करायची असेल तर ती आपण या कालावधीमध्ये करू शकत नाही मात्र भद्रापासून बचावासाठी भद्राचे दुष्परिणाम टाळण्यासाठी आपण आपली रोजची नित्याची पूजा असेल त्याचबरोबर तुळशीची पूजा असेल सूर्यदेवाची पूजा असेल शिवपूजा असेल त्यामध्ये रुद्राभिषेक आलाच श्रावणी सोमवारची पूजा असेल तर या सगळ्या गोष्टी आपल्याला करता येतील त्याचबरोबर देवाचे नामस्मरण करण्याला कोणत्याही वेळेचे बंधन नसतं मग त्यामध्ये कोणतेही काळ असेल सुतकाचा काळ असो भद्राचा काळ असो ग्रहणाचा काळ असो पण यासाठी मात्र बंधन नसतं त्यामुळे आपल्याला श्रावणी सोमवारची पूजा आपण नेहमीप्रमाणे ज्या वेळेत करतो त्यावेळेस करायचे आहेत तुम्हाला एकदम ब्रह्ममुहूर्तावर पूजा करायची असेल तर तुम्ही त्याही वेळेत करू शकता किंवा तुम्हाला दररोजची सकाळची देवपूजा करायची असेल तुमची जी काही वेळ असेल सकाळी सात वाजेची म्हणा आठ वाजेची म्हणा किंवा तुम्ही दहा वाजेपर्यंत पूजा करत असाल तर तुम्ही तेव्हाही करू शकता बरेच जण म्हणजे भगवान शिवशंकराची कोणतीही पूजा असेल मग ती प्रदोषाची पूजा असेल नेहमीची सोमवारची पूजा असेल किंवा जी कोणती म्हणजे महाशिवरात्रीची वगैरे भगवान शिवशंकराची जी कोणती पूजा असेल तर बरेचसेजण ती संध्याकाळी प्रदोष काळामध्ये करतात आणि तुम्ही बाकी सोमवारी सुद्धा प्रदोष काळामध्ये केली असेल तर तुम्ही तेव्हाही करू शकता म्हणजे तुम्हाला शिवपूजा करायला भद्राकाळाचं कोणतंही बंधन नाही आहे की भद्राकाळ संपू द्या आणि मग तुम्ही शिवपूजा करा तुम्हाला मंदिरात जाऊन ती पूजा करायची असेल नेहमीप्रमाणे तर तुम्ही भद्राकाळात मंदिरात गेला तरीसुद्धा चालते फक्त ज्या काही मोठ्या पूजा असतात जसे की वास्तुशांती वगैरे आपण खूप मेहनत करून घर बांधतो आणि मग एकदाच आपण वास्तुशांतीची पूजा करतो एकदा जर घर बांधून आपण पूजा केली की आपण ती वारंवार करत नाही किंवा सत्यनारायणसुद्धा बरेच जण श्रावणात फक्त एकदा करतात किंवा मग काहीजण दर पौर्णिमेला करतात पण एक महिन्याचा कालावधीत तिथे जातो आणि थोडीशी ती मोठी पूजा आपण घरात करत असतो त्याचबरोबर कुणाचं लग्न असेल मुंज असेल या गोष्टीसुद्धा आयुष्यामध्ये एकदाच होतात आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आपण काही व्यापार व्यवसाय सुरू करतो तर तीही एक मोठी गोष्ट आहे त्यामुळे मग यासारख्या गोष्टींना बंधन आहे राखी पौर्णिमा म्हणजेच आपण जे काही रक्षासूत्र आपल्या भावाच्या मनगटावर बांधतो तर तेही वर्षातून एकदा बांधतो त्यामुळे त्या, त्या गोष्टीलाही बंधन आहे मात्र भद्राचं भय टाळण्यासाठी शिवपूजेला कोणतेही बंधन नाही आहे उलट आपण या कालावधीमध्ये भगवान शिवशंकराची जितकी जास्तीत जास्त सेवा करू किंवा भद्रेची जी काही बारा नावं आहेत ती जर आपण या वेळेत सूर्यदेवाकडे पाहता पाहता म्हणून म्हणू तरीही आपल्याला भद्राचं कोणतंही भय किंवा दुष्परिणाम जाणवणार नाही पूजा नेहमीप्रमाणे दिवा लावून सर्व साहित्य जमवून करायचे आहे दिव्याला नमस्कार करायचं त्यानंतर शिवलिंग ताटामध्ये घेऊन सर्वप्रथम शिवलिंगावर पाण्याचा त्यानंतर दुधाचा आणि पुन्हा पाण्याचा अभिषेक करून शिवलिंग स्वच्छ कापडाने पुसून एका साईडला ठेवायचा त्यानंतर देवी अन्नपूर्णेच्या मूर्तीलासुद्धा स्नान घालून घ्यायचं आणि कापूरवड्या पाण्यामध्ये बारीक करून टाकायच्या म्हणजे त्याची पावडर करून टाकायची आणि एक दोन चिमूट कुंकू त्यामध्ये टाकायचं आणि असं हे कापूर आणि कुंकू मिश्रित जे काही पाणी असतं त्या पाण्याने आपण दर पौर्णिमेला अन्नपूर्णा देवी असेल आपली कुलस्वामिनी असेल किंवा देवी लक्ष्मी असेल यांना ब्रह्ममुहूर्तावर अभिषेक करू शकतो ज्यांना ब्रह्ममुहूर्तावर जमणार नाही त्यांनी नेहमीच्या देवपूजेच्या वेळेला अशा पद्धतीने अभिषेक केला तरीसुद्धा चालतं आणि हे एक प्रकारचं कुंकू मार्चन असतं जसा आपण देवीला कोरड्या कुंकू आणि अभिषेक करतो आणि त्यालाही कुंकू मार्चन म्हणतो म्हणजेच काय देवीच्या चरणापासून मस्तकापर्यंत आपण आपल्या इच्छेनुसार पाच वेळा सात वेळा अकरा वेळा अशा पद्धतीने कुंकू वाहत जातो आणि नंतर ते कुंकू स्वतःला लावण्यासाठी वापरतो तर हे सुद्धा कुंकू मार्चन असतं आणि ही अतिशय प्रभावी सेवा आहे ही आपण दर पौर्णिमा त्याचबरोबर अष्टमी मंगळवार शुक्रवार या दिवशी करू शकतो तर नारळी पौर्णिमेच्या निमित्ता आहे त्यामुळे माता पार्वतीरूपी जी काही अन्नपूर्णा देवी आहे तर तिलासुद्धा कुंकुमार्चन करायचं आहे त्यानंतर शिवलिंगाला चंदनाचा गंध लावायचा आणि त्यानंतर अन्नपूर्णा अन्नपूर्णा देवीला चंदनाचा आणि कुंकुवाचा गंध लावायचा शिवलिंगाला लावण्यासाठी तुमच्याकडे जर चंदन नसेल तर मात्र तुम्ही भस्माचा गंध पांढरं चंदन किंवा मग आपल्या देवपूजेमध्ये जे आपण एक गंधकोळी ठेवतो बघा ती तिचासुद्धा आपण गंध आपण सर्व देवी देवतांना लावतो तर तो गंध तुम्ही लावला तरीसुद्धा चालणार आहे तिसरा श्रावणी सोमवार आहे तर शिवमूठ आहे हिरवे मूग आपल्याला मुगाची डाळ नव्हे तर हिरवे मूग अख्खे मूग वापरायचे असतात ते मूग आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि अगदीच तुमच्याकडे मुठभर नसतील तर चिमुटभर काही ठराविक म्हणजे थोडेफार दाणे असतील तरी मुगाचे तर तेवढे तुम्ही घेतले तरी सुद्धा चालेल फक्त आपण मुठीमध्ये ते धान्य घेतो आणि शिवामूठ असं म्हटलं जातं आणि तुम्हाला पूर्ण मुठभर मुग घ्यायचे असतील तर तुम्ही तेही घेऊ शकता आणि या मुगावर म्हणजे शिवामुठीवर अगदी थोडंसं पाणी टाकायचं कारण शिवलिंगावर आपण कोणत्याही पदार्थाचा अभिषेक करतो तर हे द्रव स्वरूपात असावेत किंवा असतात म्हणून जरी आपण धान्य घेतलं तरी त्याच्यावर थोडं का होईना पाणी शिंपडायचं आणि उजव्या हाताची ती शिवामोठ आपण म्हणजे ते धान्य अगदी घट्ट धरून हळूहळू करत शिवामुठीचा मंत्र म्हणत म्हणत शिवलिंगावर सोडायचं असतं त्यावेळेस आपण शिवामुठीचा मंत्र म्हणायचा ओम नम शिवाय शांताय पंचवक्राय शूलीने शृंगी भुंगी महा महाकुलगुणयुक्ताय भवे किंवा मग तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने म्हणू शकता शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरादेवा सासूसासऱ्यांची दिराजावाची नंदांची भरतारांची म्हणजेच नवऱ्याची नावडती आहे ती आवडती कर देवा शिवामुठीची जी कहाणी आहे त्यामध्ये या ओळी आपल्याला सांगितलेल्या आहेत की जो कोणी शिवामुठीचे व्रत करतो त्याने या ओळी म्हणाव्या आता ज्या महिला विवाहित आहेत तर त्या वे या ओळी म्हणू शकतात पण ज्या कुमारिका आहेत किंवा पुरुषांनी वगैरे हे व्रत केलेलं असेल तर मग त्यांनी आपलं नेहमीप्रमाणे ओम नम शिवाय ओम नम शिवाय असं म्हणत शिवामूठ अर्पण केली तरीसुद्धा चालतं जे कोणतं धान्य शिवामुठीमध्ये असेल प्रत्येक सोमवारी तर ती शिवामूठ अगदी घट्ट पकडून हळूहळू करत शिवलिंगावर का सोडायची कारण ते धान्य आपल्याला इतरत्र सांडवायचं नसतं आणि दानाचा महिमा सांगणारी ही शिवामूठ असते या सोमवारी हिरवे हिरवेमुग आहे तर ते बुध ग्रहाचे प्रतीक दर्शवतात आणि आपल्या कुंडलीतला बुध ग्रह मजबूत व्हावा या कारणासाठी आपण या शिवलिंगावर शिवामूठ तिसऱ्या श्रावणी सोमवारी वाहत असतो त्यानंतर कापूर आरतीने देवाला ओवाळून घ्यायचं तुम्ही साखरेचा नैवेद्य असेल दही भाताचा नैवेद्य असेल जो कोणता नैवेद्य असेल तो देवाला दाखवू शकता आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की भद्रा काळामध्ये आपण नैवेद्य किंवा स्वयंपाक वगैरे बनवू शकतो का तुम्ही नक्की बनवू शकता हे काम करण्यासाठी आपल्याला कुठलेही बंधन नाही जी, जी। बंधनं आहेत ती सुद्धा आपल्याला दुपारपर्यंत पाळायची आहेत बाकी काही नाही तुम्ही तिसऱ्या सोमवारची शंकराची पूजा तुम्हाला जमेल तशी फुलांनी किंवा जे साहित्य उपलब्ध असेल त्यांनी सजवू शकता जेव्हा आपण कापूर आरती लावतो धूप लावतो देवाला भस्म अर्पण करतो शिवपूजेतील कोणतीही एखादीच गोष्ट जसं की बेलाचे पान असेल धोत्राचं फळ असेल किंवा पांढरा फूल यापैकी कोणतेही एक घेऊन आपण जेव्हा ते अतिशय मनोभावे शिवलिंगावर वाहतो ओम नम शिवाय या मंत्राचा जप करतो तेव्हा आपलं मन अतिशय शांत होतं आपल्या चि चिंता दुःख सगळं काही महादेव दूर करतात त्यामुळे मंदिरात तुम्हाला जाणं शक्य नसेल किंवा गर्दीमुळे तिथे तुम्हाला पूजा करणे शक्य नसेल तर घरच्या घरी तुम्ही मातीचे शिवलिंग बनवा वाळूचे शिवलिंग बनवा किंवा तुमच्या देवघरामध्ये दे जर कोणत्याही धातूचे किंवा जे काही शिवलिंग तुम्ही आजपर्यंत स्थापन करून तुमच्या देवघरामध्ये दे ठेवलेला आहे त्या शिवलिंगाची पूजा करा महादेव तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला सुद्धा तुम पूजा केल्याचे एक समाधान मिळेल बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की शिवलिंगावर आपण श्रावणी सोमवारच्या निमित्ताने मद्य अर्पण करू शकतो का तर याचे उत्तर आहे हो शिवलिंगावर मद्य अर्पण केलेले चालते पण मग बरेच जण असा सुद्धा प्रश्न विचारतात की जर शिवलिंगावर मद्य अर्पण करू शकतो तर मद्यपान का करू शकत नाही तर बघा महादेव म्हणजे त्यागाची मूर्ती आहे आणि सगळ्या देवापेक्षा बघा त्यांचं राहणीमान साधं सिंपल किंवा जे इतर देवी देवतांचं चालत नाही ते महादेवांना चालतं म्हणजेच धोत्र्याचं फूल असेल धोत्र्याचं फळ जे विषारी मांडलं जातं ते सुद्धा शिवलिंगावर वाहिलं जातं मद्य असेल तर ते सुद्धा शिवलिंगावर वाहिलं जातं याचा अर्थ असा नाही की शिवलिंगावर मध्य अर्पण करतो म्हणजे त्यांनाही ते चालत येतं आणि आपणसुद्धा पिल्या पिण्याला काही ते हरकत नाही आहे या याचा अर्थ असा आहे की आपल्याला ज्या ज्या वाईट गोष्टी ज्या ज्या नकारात्मक गोष्टी आहेत त्या जर त्याग करायच्या असतील तर त्या आपण शिवलिंगावर वाहून त्यानंतर त्या गोष्टी कधीही आपल्या जीवनात आणण्याच्या आणायच्या नाहीत म्हणजे जरी आपण धान्य वगैरे अर्पण करतो तर ते एक प्रकारचे दान आहे शिवामोठ आपल्याला दानाचे महत्त्व सांगते पण आपण ज्या काही गोष्टी शिवलिंगावर अर्पण करतो म्हणजे जसं की धोत्राचे फळ विषारी आहे मद्य आहे किंवा इतर ज्या गोष्टी ज्या ज्या बाकी देवी देवतांच्या पूजेत चालत नाहीत पण महादेवांना चालतात तर आपण त्या अर्थाने अर्पण करायच्या असतात की आपल्याला पुन्हा त्या गोष्टींचा मोह नको आपण त्या त्याग केलेल्या आहेत आणि महादेवांनी सुद्धा आपल्या त्या त्यागाला त्या साथ द्यावी किंवा एक आशीर्वाद द्यावा ही आम्हाला पुन्हा अशा वाईट गोष्टींचा मोह पुन्हा कधीच यायला नको तिसऱ्या श्रावणी सोमवारचा वेगळेपणा फक्त एवढेच आहे की हा श्रावणी सोमवार एन पौर्णिमेच्या दिवशी आल्यामुळे पौर्णिमेचे औचित्य साधून आपल्याला आपल्या देवघरातील अन्नपूर्णा देवीच्या मूर्तीवर किंवा तुमच्याकडे टाक वगैरे असेल तर त्या टाकावर कुंकवाच्या पाण्याचा अभिषेक करायचा आहे म्हणजेच काय हे सुद्धा एक प्रकारचं कुंकुमार्चन आपल्याकडून घडतं आणि शिवलिंगामध्ये त्यांच्या संपूर्ण परिवाराचा वास जरी असला म्हणजेच काय माता पार्वतीचं स्थान जरी शिवलिंगामध्ये असलं तरी पण शिवलिंगावर कुंकवाचा अभिषेक चालत नाही म्हणून आपण वेगळी अशी जी आपल्या देवघरामध्ये दे, मूर्ती असते किंवा अगदीच कुणाकडे तसा टाक असेल किंवा आपल्या ज्या कुलस्वामिनी असतात बऱ्याच घरांच्या ज्या कुलस्वामिनी असतात तर त्या शि शी, शिवशक्ती असतात जसे की तुळजाभवानी आई असेल सप्तशृंगी देवी असेल माहूरची देवी असेल तर यासुद्धा शिवशक्ती आहेत तुम्ही त्यांच्या मूर्ती फोटो बघितले असतील तर त्यांच्या आसपास कुठे म्हणजे मूर्तीच्या आसपास कुठेतरी शिवलिंग हे दिलेलंच असतं मग पौर्णिमेला आपण या गोष्टी करू शकतो आणि शिवामूठ प्रत्येक सोमवारी बदलणार आहे तर या सोमवारी आहे हिरवे मोग आणि तुम्ही जर शेतकरी असाल तुमच्याकडे मुगाची शेती असेल ओले मूग या कालावधीमध्ये निघत असतात तर तेही तुम्ही वाहू शकता किंवा आपले जे वाळलेले अख्खे मूग असतात तेही आपण वाहू शकतो पण साल काढलेली मुगाची डाळ किंवा मोड आलेले मूग हे पदार्थ आपल्याला शिवलिंगावर व्हायचे नाहीत पूजा पूजाची पद्धत उपवासाची पद्धतसुद्धा सारखीच आहे बाकी सोमवारप्रमाणेच आणि बरेच जण म्हणतात की आम्ही पौर्णिमेचा उपवास संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर धरतो दुसऱ्या दिवशी सोडतो आणि सोमवारसुद्धा आहे तर तुम्हाला समजा मंगळवारी उपवास सोडायचा असेल तर मंगळवारी सोडा ही पूजा आपण घरच्या गर घरी मानतो तरी तर ही आपण दुसऱ्या दिवशी काढायची असते आणि जर तुम्ही पार्थिव शिवलिंग बनवलेला असेल तर तुम्ही पूजा करून अगदी थोड्या वेळात म्हणजे धूप दीप शांत झाला की तुम्ही ती पूजा विसर्जित करायची आहे कारण पार्थिव शिवलिंगाची पूजा जास्त वेळ ठेवायची नसते पूजा वगैरे सर्व काही तुम्ही भद्रा काळामध्ये करू शकता फक्त ज्या काही मोठ्या पूजा असतात ज्या आपण दररोज करत नाही किंवा ज्या मोठ्या गोष्टी असतात ज्या खूप महत्त्वाच्या असतात आणि ते आपण नेहमी करत नाही त्याचबरोबर राखी बांधणं या गोष्टी आपल्याला भद्राकाळामध्ये करायच्या नाही या सर्व गोष्टी तुम्ही दुपारी एक वाजून तीस मिनटानंतर केल्या तर चालतील कारण तेव्हा भद्राकाळ संपत आहे तरी ही होती आपली तिसऱ्या श्रावणी सोमवारची आणि भद्राकाळाची संपूर्ण माहिती तुम्हाला सर्वांना माझ्याकडून रक्षाबंधन व नारळी पौर्णिमेच्या आणि श्रावणी सोमवारच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद